नमस्कार मंडळी, हिंदू नववर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सूप आणि सार ह्या आपल्या जी सिरीज चालू आहे याच्यामध्ये गुढीपाडवा म्हणून मी थोडासा ब्रेक घेत तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी तर पारंपरिक आहे, खूप छान आहे, टेस्टी आहे आणि आपल्या पानामध्ये आपण जे डाव्या बाजूला चटणी, कोशिंबीर, लोणचं वाढतो त्याच्याबरोबर वाढले जाणारे हा पदार्थ आहे. हा पदार्थ 5 पदार्थांपासून तयार होतो. याला पंचामृत असं म्हणतात. दाणे म्हणजे आपले शेंगदाणे, तीळ, सुकं खोबरं आणि चिंच आणि गूळ या 5 पदार्थांपासून आपण हे आज पंचामृत बनवणार आहोत. हे पंचामृत खायला तर रुचकर लागतंच, पण ते चवीला इतकं छान असतं की कधी कधी आपल्याला भाजी आणि आमटीसुद्धा या पंचामृतासमोर फिकी वाटते. तर असं हे पंचामृत आगळं वेगळं पण पटकन होणार आणि पारंपरिक आज आपण बघूया. चला तर मग पंचामृत करूया.
सगळ्यात आधी कढईमध्ये मी खोबरं भाजते. खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि खोबरं आपल्याला खमंग भाजायचं आहे. खोबरं तुम्ही बघत असाल तर छान ब्राऊन असं झालं आहे आणि मी ताटलीत काढून घेते ते. आणि आता मात्र आपल्याला बाकीचे जे जिन्नस आहेत ते फोडणीत टाकायचे आहेत आणि त्याच्यासाठी आपण कडलं ठेवून त्याच्यामध्ये तेल घालूया. हे जे पंचामृत आहे हे मी तुम्हाला कुटाचं दाखवते, म्हणजे दाण्याचं कूट घेतलं आहे मी, तिळाचं कूट घेतलं आहे. या ठिकाणी तुम्ही अख्खे दाणे किंवा थोडेसे असे भरड केलेले दाणे किंवा अख्खे तीळ असं घालूनसुद्धा हे पंचामृत आपल्याला करता येतं. पण मी ज्येष्ठ नागरिक किंवा आपल्याला सगळ्यांना खाता यावं यासाठी कुटाचं दाखवते की जेणेकरून ते सरसकट सगळ्यांना खाता येईल. तर मी तेल आधी कढईमध्ये घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याची फोडणी करायची. आता मी मोहरी घालते. तुम्ही बघत असाल मोहरी तडतडते आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हिंग, हळद. आपली नेहमीची फोडणी असते तशीच फोडणी आहे. हिंग घालते मी त्याच्यामध्ये. हे पंचामृत फार सुंदर लागतं चवीला आणि तुम्ही करून बघा नक्की. कुटाचं पंचामृत असल्यामुळे खाता येतं आणि त्याचा अजून एक छान उपयोग आहे जे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे टीप म्हणून. हळद घालतो आपण हिंग घातल्यानंतर. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बदल तुम्हाला काजू हवे असतील, ड्रायफ्रूट टाकायचे असेल टाकू शकता. आता हे मी थोडेसे अख्खे तीळ घातले जे दिसायला चांगले दिसतात. थोडंसं आपण परतून घेऊया. हिंग, हळद आणि तीळ असं हे मिश्रण आहे. आणि आता मात्र मी याच्यामध्ये घालते जे आपण खोबरं घातलेलं होतं.
साधारण माझी जी वाटी आहे त्याचं एक एक वाटीचं प्रमाण मी हे घेतलेलं आहे. एक वाटी सुकं खोबरं होतं, एक वाटी दाण्याचं कूट आहे आणि दाण्याचं कूट एकदम बारीक नाही केलेलं आहे, थोडंसं असं ते जाडसर ठेवलेलं आहे. आणि एक वाटी तिळाचं कूट आहे. एक वाटी तुम्ही बघत असाल तर हे दाण्याचं जरा भरड असलेलं असं कूट आहे. पटकन होणारी रेसिपी आहे, त्याला काही फार वेळ लागत नाही. चांगला पण हे परत परतून घ्यायचं आहे. चवीला खूप छान लागतं ज्यावेळेला आपल्याला समजा चटणी कोशिंबिरीबरोबर पानात वाढायचं आहे म्हणून. आणि हे टिकतं फ्रीजमध्ये, हे जवळजवळ 8 ते 10 दिवस याला काही होणार नाही. उन्हाळा असल्यामुळे फ्रीजच्या बाहेर ठेवू नका. तिळाचं कूट आपण घेतलं आहे, तिळाचं कूट पण आपण त्याच्यामध्ये घालतो आहे. आपले 3 पदार्थ घालून झालेले आहेत. आपण याच्यामध्ये खोबरं वापरलं आहे, आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे आणि तिळाचं कूट वापरलं आहे. चिंचेचा कोळ आपल्याला घालायचा आहे. चिंच भिजत घालायची, 1-2 तास भिजत घातली तरी चालेल. जर अगदी लगेच करायचं असेल तर एक 15-20 मिनटं मग गरम पाण्यामध्ये भिजत घाला. चिंचेचा कोळ पण तुम्ही बघत असाल तर मी त्याच वाटीच्या प्रमाणाने साधारण 1 वाटी घेतलेला आहे आणि हे आपल्याला याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. हे पंचामृत थोडंसं तुम्ही पातळ सुरुवातीला करा, कारण ते नंतर आळतं. असं होत नाही की ते पातळच राहील, कारण याच्यामध्ये कुटांचा समावेश असल्यामुळे ते आळणार आहे. त्याच्यात मी थोडंसं पाणी घालते आणि आता हे आपल्याला थोडं शिजवायचं आहे. खूप म्हणजे त्याच्यामध्ये जिन्नस घालावे लागतात वगैरे असं काहीही नाही आहे. हे 5 जिन्नसच याच्यामध्ये मेन आहेत, जे तुम्ही घातले की खूप छान तयार होतं. आज आपण याच्यामध्ये घालतोय गूळ, हा आपला 5वा पदार्थ आहे. आणि गूळ तुमच्या आवडीनुसार घाला. खूप ज्यांना थोडंसं गोड खायची सवय आहे तर मी हा आंबट गोड लागेल या प्रमाणामध्ये गूळ घालते. लाल तिखट घालायचं थोडंसं, कारण त्याची चव जी असते ती थोडी तिखट, आंबट, गोड या प्रमाणामध्ये लागते. याच्यात सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे ते हे 2 मसाले. गरम मसाला थोडासा घालायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोडा मसाला. गोडा मसाल्याने या पदार्थाला किंवा या पंचामृताला फार सुंदर चव येते. गोडा मसाला स्किप करू नका. गोडा मसाल्याने त्याची टेस्ट एक वेगळ्या लेवलला पोचते. धनापूड घातले मी थोडीशी. धनापूड ऑप्शनल आहे, समजा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही समजा नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण एक त्याला चव खूप छान येते. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं असेल मी थोडंसं पाणी वाढवलेलं आहे आणि आता थोडं मीठ घालते. आता जरी दिसायला हे थोडं पातळ वाटत असलं तरी शिजल्यानंतर हे व्यवस्थित घट्ट होतं आणि हे छान टिकतं. याला चांगली आपल्याला उकळ काढून घ्यायची आहे दणदणीत.
तुम्ही याचा कलर बघू शकता, खूप छान आणि चवीला अतिशय छान लागतं. जर तुम्हाला कुटामध्ये नको असेल तर तुम्ही हे अख्खं सुद्धा करू शकता. मी जसं म्हटलं शेंगदाणे वगैरे घालून याच्यामध्ये तुम्ही काजू घालू शकता. आपलं हे पंचामृत आता तयार आहे. मी वरून गार्निशिंगला याला थोडी कोथिंबीर घातली आणि हे पोळीबरोबर भाकरीबरोबर छान लागतं. चटणी कोशिंबीरबरोबर आपल्या नैवेद्याच्या पानाची रंगत वाढवतं. आणि मी तुम्हाला जे म्हटलं की शेवटी मी तुम्हाला सांगेन, तर हे तुम्हाला मसाला असल्यामुळे आता आपलं पंचामृत तयार आहे. मसाला असल्यामुळे कुठल्याही भाजीच्या ग्रेव्हीला, भरली तोंडली, भरली वांगी यालासुद्धा तुम्ही हे वापरू शकता. तर तुम्ही नक्की करून बघा. आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.